जय श्री स्वामीनारायण भगवान. मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत श्री स्वामी नारायण मंदिर धुळे येथे. धुळ्यातील हे खूप प्रसिद्ध आणि सुंदर मंदिर आहे. तसे पाहिले तर श्री स्वामीनारायण पंथाचे प्रत्येक मंदिर अगदी आखीव रेखीव, सुंदर आणि ऐश्वर्यवान असते. संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि बघा इथे सामूहिक प्रार्थनेची वेळ झालेली आहे. सर्व भक्त मंडळी छान बसून प्रार्थना करत आहेत, भजन म्हणत आहेत आणि इतर जे प्रेक्षक आहेत दर्शन घ्यायला आलेले ते सर्वत्र इथे दर्शन घेत आहेत. कोणी फोटोग्राफी करत आहे, कोणी व्हिडिओ घेत आहेत. लहान मुलं आनंदाने खेळत आहेत. या मंदिराचं मला विशेष एक कौतुक वाटलं की इथे फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी याला मर्यादा नाहीत. नाहीतर बहुतांश धार्मिक संस्थांमध्ये स्ट्रिक्टली फोटोग्राफी, मोबाईलने फोटो घेणे, कॅमेरा यावर पूर्णपणे बंदी आहे. पण मला यांचे कौतुक वाटले की यांनी आपल्याला फोटोग्राफी, व्हिडिओग्राफीला परवानगी दिलेली आहे. धन्यवाद ट्रस्टी, धन्यवाद स्वामीनारायण मंदिराचे कार्यकर्ते आणि संबंधित व्यक्ती. गणपती बाप्पांचे अतिशय सुंदर मनमोहक दर्शन झालेले आहे. जय गजानन. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
अतिशय सुंदर आखीव रेखीव कोरीव काम प्रत्येक पिलरला, प्रत्येक विभागाला इथे बनवलेले आहे. आम्ही खूप वेळ या मंदिराचं दर्शन घेतलेलं आहे. अतिशय मनमोहक दर्शन झालेलं आहे. जय श्री स्वामीनारायण. धुळ्याचे माझे भाचे बुवा हितेश पाटील, सुनबाई हर्षाली पाटील आणि आमच्या भाचीबाई दीपिका पाटील यांच्यामुळेच मी इथपर्यंत आलेलो आहे आणि त्यांनी मला खूप चांगला स्पॉट येथे मिळवून दिलेला आहे. खूप सुंदर दर्शन घडवलेलं आहे. धन्यवाद पाटील फॅमिली.
ना टूटे ना टूटे माला, ना टूटे ना टूटे माला, नाम गुरु गुणगान की, नाम गुरु गुणगान की. जग से हट कर गुरु चरणों में, जग
आमच्या ताईंच्या सुनबाई हर्षाली पाटील यांनी मला ह्या मंदिराबद्दल खूप माहिती दिलेली आहे. अतिशय योग्य इन्फॉर्मेशन दिलेली आहे. धन्यवाद हर्षाली पाटील.
से हट कर गुरु चरणों में, गुरु चरणों में जानकी, गुरु चरणों में जानकी. ना टूटे ना टूटे माला, ना टूटे ना टूटे माला, नाम गुरु.
मंदिराचा परिसर अतिशय विस्तीर्ण असून इथे खूप छान गार्डन डेव्हलप केलेली आहे. अतिशय नीटनेटकी इथली साफसफाई आहे. आणि बघा, हे चालण्यासाठी सुद्धा खूप सुंदर फुटपाथ बनवलेला आहे. आणि मंदिराचं तर ऐश्वर्य हो हो खूपच आहे. मला ह्या मंदिराचं ऐश्वर्य पाहून खूप आनंद झालेला आहे, खूप कौतुक वाटलेलं आहे. बघा, अतिशय नीटनेटकेपणा, कुठे घाण नाही, कुठे डस्ट नाही, कुठे गोंधळ नाही, कुठेही पालापाचोळा पडलेला नाही. जिथे बघावं तिथे साफसफाई आणि ऐश्वर्य ऐश्वर्य ओथंबून वाहत आहे श्री स्वामीनारायण मंदिर येथे. श्री स्वामीनारायण पंथाचे सर्वच मंदिर असे खूप छान आणि विलोभनीय आहेत. गुजरात पोईचा येथे सुद्धा आम्ही नीलकंठेश्वर धामला गेलो होतो, तिथे सुद्धा असेच ऐश्वर्य नांदत आहे. मंदिराच्या तळमजल्याला आपण आता आलेलो आहोत आणि बघा, इथली प्रत्येक मूर्ती आखीव रेखीव आणि सजीव आहे. असं वाटत नाही की ही मूर्ती आहे, साक्षात ईश्वर येथे प्रगट झालेला आहे. बघा, किती प्रसन्न मुद्रा आहे, किती प्रसन्न दर्शन झालेलं आहे. हा हा खूप आनंद होतो आहे. आपोआपच मनामध्ये पवित्र स्पंदन येतात, पवित्र भाव जागृत होतात आणि खूप आल्हाददायक वाटत आहे. खरोखर ईश्वर साक्षात येथे प्रगट झालेला आहे. जय श्री स्वामीनारायण भगवान. येथे देवाच्या अभिषेकाची तयारी झाली होती आणि आम्ही सुद्धा अभिषेकाचा लाभ घेतलेला आहे. तिथल्या स्थानिक गुरुजींनी आम्हा आमच्याकडनं अभिषेकाची पूर्ण तयारी करून घेतलेली आहे आणि आम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन केलेले आहे.
पुण्यफल प्राप्ती अर्थम सर्व कष्ट निवृत्ती अर्थम सुख समृद्धी प्राप्ती अर्थम ग्रहदोष रोग उपद्रव विनाश अर्थम. ओम श्री महागणपतये नमः. ओम श्री स्वामीनारायणाय नमः. शुभ मनोकामना अभिषेक स्नान समर्पयामि। कलश ताजा परिक्रमा इस तरह। अब हमने जो भी इच्छाओं की है, मनोकामना की वो पूरी हो, इसलिए ताली बजाकर स्वामीनारायण स्वामीनारायण मंत्र का जाप करें। स्वामीनारायण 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 भगवान की जय।
सुपर.
गुरु बिना जग में सार नहीं, गुरु बिना जग में सार नहीं। सदगुरु प्रेम समाया मन में, सदगुरु प्रेम समाया मन में, पारावार नहीं। गुरु बिना जग में सार नहीं, गुरु बिना जग में सार नहीं। जगत पसारा नाम रूप है, जगत पसारा नाम
मित्रांनो, धुळे येथील श्री स्वामीनारायण मंदिराचा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. कृपया लाईक करा, शेअर करा आणि अवश्य कॉमेंट्स करा. जय श्री स्वामीनारायण.
दूजा सार नहीं, गुरु बिना जग में सार नहीं।